नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सुरक्षिततेचे महत्त्व समजावून देत डहाणूमध्ये सुद्धा दुचाकी स्वरांना हेल्मेट वाटप. जनसंवाद अभियान संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये राबवत असतानाच डहाणू शहरामध्ये सुद्धा रक्षाबंधनाचा औचित्य साधून महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी पोलीस कर्मचारी तसेच दुचाकीस्वारांना राख्या बांधल्या व त्यांना सुरक्षिततेचे महत्त्व पटवून देऊन कायदा व सुव्यवस्था, नियमांचे पालन याचा धडा देत गरजूंसाठी मोफत हेल्मेट वाटप सुद्धा करण्यात आले. या पोलीस प्रशासनाच्या सुप्त उपक्रमाचे सर्वत्र चर्चा होत असून असे समाज उपयोगी उपक्रम सतत राबवण्यात यावे हीच जनतेकडून छोटीशी अपेक्षा. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी सत्येंद्र मातेरा, डहाणू मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
सर तुमच्या हातून झाला ना सर. सर इकडे या. ते वरच्या प्लॅस्टिक काढ. इकडे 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 दे. तू हातात घे. घ्यायचं ना जोरात.
घाटा म्हणजे टीका मोठी लावा जरा, टीका मोठी.
प्लॅस्टिक नाही, चल, राहू दे. हे राखी बांध याला. सर इकडे या ना.
मॅडम जरासा. मॅडम इथे बघा. हो गाडा मॅडम.
हे प्लॅस्टिक काढू द्या ना पटापट. इकडे ना प्लॅस्टिक काढा.
हम्म. हे साईडला.
हे घ्या, हे घ्या.
ऐका ना, असं लांबून घ्या ना. हा बॅनर पण आला पाहिजे आपला. बॅनर आला पाहिजे असं इकडून.
येतो येतो सर, बॅनर येतो.
या ना. हेल्मेट आहे. हे करण्याची काय फाईन मारेगा ना मैं. बढ़िया.
कटार मॅडम.
आज हिंदू धर्माप्रमाणे बहीण भावांच्या या पवित्र बंधनाच्या रक्षाबंधनाच्या सणानिमित्त आणि पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील यांच्या जनसंवाद अ, योजनेअंतर्गत आज अ, या ठिकाणी पालघर जिल्हा पोलीस आणि पालघर अ, वाहतूक शाखा यांच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक सौ बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक नरळे साहेब.